भूमिपूजनाची तारीख काढलेली होती. वंदन. आज या ठिकाणी आदिमाया शक्ती माता भगिनी, ज्या माता भगिनीमध्ये सद्गुरू बाबाजी मध्ये लक्ष्मी माता बघायचे, संत सावित्री सती सावित्री बघायचे, माता पार्वती रूप बघायचे. आणि त्याच अनुषंगाने भगवान भोलेनाथ म्हणजे पुरुषांमध्ये महादेव भगवान परमात्मा पांडुरंग बघायचे. सर्वांच्या हृदयस्थानी असलेल्या भगवंताला वंदन. आणि ज्या अत्यंत हे जी भूमी पवित्र आणि पावन ज्या भूमीमध्ये आपण बसलेले आहे त्या भूमीला अत्यंत पावन झालेले बाबांच्या पदस्पर्शाने नवे नवे त्यांचे काही ठिकाणी स्नान झालेलं, म्हणून ह्या पावन ह्या भूमीला सुद्धा आपण वंदन करूया. नवे नवे ह्या भूमीला सुद्धा नतमस्तक होऊया. कारण आज अपूर्ण जे काम होते बाबांच्या संकल्पाप्रमाणे अनेक भाग्यवंताच्या योगदानातून या ठिकाणी काम पूर्ण झाले. आपण या ठिकाणी बघितलं तर प्रत्येकानं जनते ज्यांनी कोण लावले, कोणी अनेकांनी बघा आपण जे बसलेले आहे ना यांनी कोणी 1 रुपयापासून इथं प्रत्येकाचं योगदान आहे बघा. प्रत्येकाचं योगदान आहे, नवे नवे प्रत्येकाचं श्रमदान आहे, प्रत्येकाचं हात आहे बघा.
अत्यंत नित्यंत श्रद्धा सर्व भाविकांची नवे नवे बाबांच्या कार्य जगद्गुरु स्वामी शांती बाबांना प्रेम करणारे, बाबा यांच्या सर्व शिष्यांवर प्रेम करणारे आमचे सर्व आपले ग्रस्त आश्रममधले सर्व मंडळी. मात्र जे जगद्गुरु पदवी आखाडा आमचा शुभ शुभ शंभू पंचदशनाम जुना आखाडा आहे का, त्याचे आपलं कुठे त्याचं पीठ आपलं बघा काशी या ठिकाणी बघा आखाड्याचं मुख्य पीठ. नवे नवे अजून ते कोणतं आपलं गिरनार पर्वत, गिरनार पर्वत बघा आश्रम हे आपल्या आखाड्याची शाखा. म्हणून बघा हा आखाडा पंचदशनाम संन्यासी नागा आखाडा हा सद्गुरू बाबाईंनी बघा ती निर्मिती केली होती. बाबाईंनीच त्याच्यामध्ये सर्व संतांचं बाबाजी असताना संन्यास आमची दीक्षा झाली. आणि हे आता हे येवलेशी रोप लाविले द्वारी. मात्र जसे आता हे मंडळी बसलेले आहेत त्या काळामध्ये असे परमपूजनीय महात्माजी आहे का नाही, ते दिवस आठवले म्हणजे नेत्रामध्ये साठवून ठेवले बघा. एक असं वाटतं सर्व काही जे होतं ते बाबांच्या कृपेने आणि परमपूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांती बाबांच्या कृपेने जे झालं ना, एक सेवागिरी महाराज फक्त काय निमित्त आहे, काय निमित्त आहे, तूच करता तूच करविता शरण तुला रे भगवान करणारे कोण आहे सर्व. आता हे फक्त काय करत राहायचं, आपण काय करायचं, करत राहायचं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे हे करायचं कारण एकच, हे करायचं होतं दिपोळीच्या पिरियडमध्येच, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दुखण्यामुळे आपला 8 दिवसाचा कार्यक्रम पहिला करायचा होता कधी दिपोळीच्या पिरियडमध्ये, पण त्या काही कारणास्तव तो माहिती आहे महाराज सेवागिरी महाराज तब्येत ठीक नसल्यामुळे आता पेरले होते. पण एक बाबांच्या आणि महात्म्याच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आज महाराज इथं उपस्थित असल्यामुळे म्हणून बघा आपलं आपण सर्वजण बाबाजी म्हणजे काय आहे, बाबाजी फक्त आज आपल्यामध्ये शरीराने नाही, चैतन्य रूपाने सूक्ष्म रूपाने बाबाजी आपल्यामध्ये आहे. नवे नवे परमपूजनीय जगद्गुरु स्वामी शांती बाबांच्या रूपाने आपल्यामध्ये बाबाजी आहे, आहे की नाही. म्हणून अशा पद्धतीने जी परंपरा बाबांची चालू आहे, संन्यासी परंपरा, आमचे अनेक संन्यासी काही उपस्थित निमित्त उपस्थित आहे काही, पण जे बाबाजींची जी परंपरा अहोरात्र ही चालूच आहे.
त्यांना परमपूजनीय जगद्गुरु स्वामी शांती बाबा. बोलण्यासारखे खूप आहे. इथं फक्त काय पुस्तकी ज्ञान नसून याच्यामध्ये सर्व काय अनुभवाचे सर्व बोल आहे. इथं कशातून बाबाजींनी जे घडवले, कशातून घडवले? बाबाजींनी सेवेतून म्हणजे माणसं घडवले. आता इथं तालुका सेवक आहे, जिल्हा सेवक आहे, गाव प्रमुख आहे. कशातून? सेवेतून म्हणजे कामातून. आहे का? अशा पद्धतीने बघा बाबाजींचं कार्य हे चालत आहे. आज बरेचसे गावचे गावगावचे मंडळी या ठिकाणी आले. जे मग कोणते असो, आपला वेरूळ आश्रम असो, कटुंकी आश्रम असो किंवा वजर असो, हे कशातून चाललेले आहे? तुमच्या अनुभव, बाबाजींनी अनुभव दिलेले. कशानं? बाबाजींनी तुम्हाला अनुभव दिला, अनुभवातून तुम्ही सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे. अशा पद्धतीने बघा आपण सर्वजण, म्हणून सर्व भाविकांचं ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कोनशील लावलं असेल, अन्नदान केलं असेल, फुलाची सेवा घेतली असेल, आर्थिक सेवा घेतली असेल, उपनयाची सेवा घेतली असेल, फेट्याची सेवा घेतली असेल, सर्वांचं टाळी वाजवून अभिनंदन आहे आणि सर्वांना धन्यवाद आहे. म्हणून बघा बाबाजी म्हणजे काय? बाबाजी एक आपल्याला कसे सुख सुख देणारे काय, दुःखाचं निवारण करणारे आहे का? म्हणून मग आपण एक छोटस आपले जे आता हे जे गायक आहे या ठिकाणी बसले, आपले रामेश्वर शिंदे आहे का नाही? रामेश्वर शिंदे असतील किंवा सेवागिरी महाराज असतील, एक बाबाजींच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे आज या ठिकाणी आमचे विष्णू महाराज असतील, विवेकानंद आहे का? हे कसे होते सगळे? एक दगड दगड, कारण संतांचा आशीर्वाद, संतांची सेवा, इथं काय लागतं? भाव लागतो, भाव. हे जे घडले नाही तर बाबाजी सोबत राहिला त्यावेळेस आम्ही आपण असेल किंवा महात्माजी नंतर बाबाजी नंतर आमचे स्वामी विवेकानंद, असे अनेक संन्यासी, स्वामी काळानंद महाराज, हे जे साधू होते नाही हे विद्यार्थी शाळेचे. मात्र आज कोण येते आहे का नाही? गायक गायक बाबाईचे गुणगान गाते आहे का? हे पुस्तक नसले, रचलेले भजन आहे. कसे हे पुस्तक ज्ञान नाही, हे रचले म्हणजे संत कृपा व्हावे, संत कृपा झाली आणि इमारत आहे का?
झाली फळं आली.
इमारत म्हणजे कोणते? ही बंगले बिंगले नाही, ही शरीर रुपये इमारत.
वा.
कसे? ही शरीर रुपयाची इमारत आहे. ही फळाशी येणे म्हणजे संतांची कृपा आशीर्वाद एका एका चक्रानं होत नसते बरं का. मग आमचे इंगळे पाटील असते, कमिटी असते रोज, पाऊस पाटील असते, सुभाष नाना असते, मनसवायर असते, हे लोक कल्याणदादा असे, ज्ञानेश्वर माऊली असे, इथं कुठे बनवायचे रोज यायचे 2 दिवस, 2 दिवस.
सेवा करायची. कशी? निष्काम भावने सेवा, निष्काम भावने सेवा केली म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आपण सगळ्यांना आनंद, सेवेतून आनंद, हे पैशातून नाही बरं का, मंडळीत बसलेले कशातून? निष्काम भावनेने यांनी वेळ दिला, वेळ दिला म्हणून आज आपण आनंदाचे ह्या ठिकाणी काय आनंदाचे फळं चाकत आहे, आनंदाचे फळं चाकत आहे. म्हणून आपल्या गुरुकृपे संत कृपा झाली, इमारत फळाशी आली. अनेक लोकांची इमारतीचे फळाशी आले असेल, कशानं? सद्गुरू बाबांच्या आशीर्वादाने. म्हणून आपल्या परमपूजनीय जगद्गुरु स्वामी शांती बाबांचे अमृतवचन ऐकायचंय. काय ऐकायचंय आणि काय ते ऐकून आपण काहीतरी त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये काय करायचं, बदल करायचं. काय करायचा? बदल करायला काय पैसे लागतात का? आचरणात आणायचं. काय काय करायचं? आम्ही बी घडवलो,
तुम्ही बी घडाना.
संतांचं कामच काय? घडवण्याचं काम आहे बरं का. म्हणून ज्या बाबांनी अनेक बाबांच्या कष्टातून अनेक लोकांच्या, आमचे शेजवळ कंपनी असेल, वाळ्या असेल, आपले गणेश भाऊ वाळे कुठले, मंगळापूर अकोला तालुका संगम आहे ना, आणि आपले गंगापूर तालुके शेजवळ असतील, जोडेगाव जोडेगाव आहे. अनेक भक्तांनी या ठिकाणी घरी माणूस एक काय करतो, 10 वेळेस खिशामध्ये हात घालतो आणि चालवतो, नेमकं 100ची 1 रुपयाची 10 रुपयाची नोट आहे का मुला. पण या भाग्यवान दात्यांनी बाबाईच्या कार्यासाठी विचार न करता कोणी 10,000, कोणी 11, हे तर किरकोळ आहे, कोणी 51,000 पासून या देणगी दिले, 1 लाख 1.25 लाखापासून दिले. आमचे अरुण शेटे या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आलेले नव्हते, ते पण आले आहे का नाही? आले ना. जगद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय.
जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज नर्मदेश्वर भगवान की काळे मामा फेंटाच बांधलं नाही हो काळे मामा, ज्यांनी ते कपडे बस इथून बस दिसू राहिले ते.
की जय. जय.
इकडे या, इकडे या. तुम्ही निष्काम आहे, माहिती आहे, बाबांची सेवेमध्ये आहे. तुम्हाला लोकांना कसली फुलाची अपेक्षा नाही, फळाची अपेक्षा नाही, पण हे बाबाजीचं प्रसाद म्हणून तुमचा सन्मान आहे. बघा, तुम्हाला एक भरभरून बाबाजीने दिलंय. जे दिलंय तुम्हाला कोण दिलंय? बाबाजीने दिलंय. तुम्हाला अपेक्षा कोण एकाही भक्ताला बाबाजीकडून कसलीच अपेक्षा नाही, पण गौरव केला पाहिजे आश्रमाचा. आश्रमाचं कर्तव्य आहे ते, बाबाजींचं कर्तव्य आहे. कारण आमचं कर्तव्य काय, तुम्ही दिलंय, पण आमचं सन्मान, आमचं कर्तव्य काय, सन्मान केला पाहिजे प्रत्येक भक्ताचा. ज्या जे भाग्यवंत भक्त असतील.
आदरणीय काळेमामांचंही पूजन या ठिकाणी.